yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या विरार नगरात श्री वटेश्वर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात पार पडली. दिनांक सात ऑगस्टपासून ते दहा ऑगस्टपर्यंत चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात रविवारी प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली व उपस्थित भाविक भक्तांना रविवार दिनांक दहा august रोजी दुपारी बारा वाजेपासून तर सायंकाळी चार वाजेपर्यंत महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. yawal शहरात faijpur रस्त्यालगत विस्तारित भागात विरार नगर आहे. या विरार नगरमध्ये आर डी पाटील व त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने श्री वटेश्वर महादेव मंदिर उभारण्यात आले व त्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठान सोहळा हा गेल्या चार दिवसापासून आयोजित करण्यात आला होता. दिनांक सात august गुरुवारपासून या ठिकाणी प्राणप्रतिष्ठान सोहळ्याला सुरुवात झाली होती. गुरुवारी भुसावळ रस्त्यालगत असलेल्या गंगानगरमधील गंगेश्वर महादेव मंदिरापासून श्री वटेश्वर महादेवांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक faijpur रस्त्यालगत असलेल्या विरार नगरमधील श्री गजानन महादेव मंदिरापर्यंत चालली व या मिरवणुकीचा समारोप झाला. तसेच शुक्रवार रोजी या ठिकाणी प्रायश्चित संकल्प, मंडप प्रवेश, पंचांग कर्म सह विविध धार्मिक विधी पार पाडण्यात आले. शनिवारी देखील मंडपदेवता पूजन, धान्य दिवस, शय्या दिवस, मंडपदेवता हवन व विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर रविवारी सकाळपासून मंडप देवता पूजन करीत श्री वटेश्वर महादेवांची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी सात जोडप्यांच्या उपस्थित करण्यात आली. श्री वटेश्वर महादेव मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठानसह यज्ञ आणि पूजन असे विविध धार्मिक विधी भूषण पाटील, अमित जैन, निलेश खैरनार, स्वप्नील बोरसे, नरेंद्र पाटील, आशिष पाटील व विनोद सोनवणे यांनी सपत्नीक या ठिकाणी पार पाडले आणि मोठ्या उत्साहात या ठिकाणी श्री वटेश्वर महादेवांची प्राणप्रतिष्ठा पार पडली. संपूर्ण धार्मिक विधी प्रधानाचार्य वेदमूर्ती उमेश पुरुषोत्तम सराफ आणि त्यांच्या सहकारी ब्रह्मवृंदांनी पार पाडले. मोठ्या उत्साहात yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या श्री वटेश्वर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा पार पडली.
विद्यादया सागरा अज्ञान त्वहरोनि बुद्धिमति दे आराध्यमो रेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता तोषणी श्री गणेश गंगादेवी उमा महेश्वर गुरुदेव नंदिकेश्वर अजय
बोलवा ना.
जया गण्डके पूर्णात् पूर्णजले समुद्रसरिता कुर्यात् सदा मंगलम. अत्र मुहूर्त सावधान.
एक महाराज.
हा, काय हे पंचामृत आहे. थेंब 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 थेंब, हा, जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं पडू द्यायचं. हरि ओम. समुद्र सर्वावकयाग्रे परिव्ययामधे.
पावको अस्मभ्यको शिवो भव.
सर्वायरायुणाग्रे परिव्ययामधे.
पावको अस्मभ्यको शिवो भव.
पूर्वन्नुपवेतदेवतरणदिक्वा.
अग्ने वित्तमवामसि मण्डूकिताभिरागहीसे मन्नो.
हे
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
ओम तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश
दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोर्दीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो.
तेभ्यो नमो अस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते चण्डिग्मो रचनो दृष्टितमेका दम्भे ददमः प्रतिपदस्तुलादु.
ओम प्रतिपदसि आपल्या गोत्राचा उच्चार करा, आपल्या नावाचा उच्चार करा. म्हणा, अहम यजमानः पाषाणमयी महारुद्र मूर्तीनां निर्माण विधौ अग्नि तपन ताडन अपघात दोष परिहारार्थम पाषाणमयी महारुद्र लिंग मूर्तीनां यथाशक्ती अचल प्राण प्रतिष्ठा अहम करिष्ये. संध्यापात्रात सोडा, ताटामध्ये सोडा पाणी, सरळ हाताने सोडा, सरळ सोडा पाणी घ्या.
शिवो भव.
उजवा हात मूर्तीवर ठेवा, डावा हात आपल्या हृदयावर ठेवा. मनामध्ये श्री गंगादेव्यै नमः या मंत्राचा पंधरा वेळा जप करा. आम ह्रीं क्रों यां रां लां वां शां सां सोऽहं.
विश्वे देवासनिहमानयन्तामूप्रतिष्ठा
प्रतिष्ठिताः.
वरदा भवेत्.
दुसऱ्या मुलाला बोलवा.